640 ग्राम जन्मलेल्या नवजात शिशुवर तब्बल 55 दिवस उपचार करून डॉक्टरांनी त्याला जीवनदान दिले. दत्तनगर परिसरातील हायटेक हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी ही किमया केली.
अरेंजमेंट करो तू बाबा कॅमेरा दे.
सुरेखा चवलवाड आणि हनुमंत चवलवाड यांच्या लग्नाला 20 वर्ष झाले होते. लग्नाच्या 20 वर्षानंतर जुळे बाळ त्यांना जन्मास आले. जन्मलेल्या एका बाळाचं वजन 2 किलो तर अन्य एका बाळाचं वजन केवळ 640 ग्राम होतं. अत्यवस्थ असलेल्या या बाळाला दत्तनगर सम्राटनगर येथील हायटेक हॉस्पिटलमध्ये दाखल केले. हॉस्पिटल संचालक तथा नवजात शिशूचे specialist doctor Santosh Bomnale, doctor Suchita Bhure, doctor Ajit Singh Bisen, doctor Uddhav Wadje, doctor Nagesh Pandagale आदींनी तब्बल 55 दिवस त्या बाळावर यशस्वी उपचार करत बाळाला जीवनदान दिले. बाळाची प्रकृती चांगली असून 1600 ग्राम इतकं वजन वाढलं आहे. बाळाला जीवनदान दिल्याने नातेवाईकांनी डॉक्टरांचे आभार मानले.
आमच्याकडे अंकुर हॉस्पिटलमधून एक बाळ 2 महिन्यापूर्वी ॲडमिट झाले होते, जुळे होते. त्यापैकी एक बाळ जे होतं ते 2 किलोच्या वरच्या वजनाचं होतं आणि एक बाळ 640 ग्रामचं. त्यामुळं आम्ही एका बाळाची तर गॅरंटी दिली होती, वजन चांगलं होतं. दुसरं जे बाळ होतं ते 640 ग्रामचं असल्यामुळे त्या बाळाच्या जीवाची गॅरंटी आम्ही दिली नव्हती, पण आम्ही प्रयत्न करू आणि हे बाळ वाचवण्यासाठी सगळं करू म्हणून त्यांना सांगितलं होतं. तर नातेवाईकांनी आमच्यावर विश्वास ठेवून त्या बाळाला आमच्याकडे ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर आम्ही बाळाची त्या हायटेक हॉस्पिटल येथे ट्रीटमेंट केली. जवळपास 55 दिवस हे बाळ आमच्याकडे ॲडमिट होतं ICUमध्ये आणि जन्माचं वजन 640 ग्राम आणि आज सुट्टीचं वजन 1600 ग्राम झालेलं आहे बाळाचं. अगोदर आम्ही या बाळाला NICUमध्ये ज्या काळजी घ्यायच्या असतात, आमचं जे हे NICU आहे हे टर्शरी केअर सेंटर आहे आणि या सेंटरमध्ये प्रीमॅच्युअर बेबी जे जन्माला येतात, 500 ग्रामपासून जे बाळ जन्माला येतात, 24 आठवड्याच्या पुढचे जे बाळ असतात, ह्या सगळ्या बाळांना आपल्या NICUमध्ये सुविधा उपलब्ध आहेत. आणि टर्शरी केअर सेंटर असल्यामुळे इथे 6 जणांची टीम आहे, 30 बेडचं NICU आहे, जेणेकरून अगोदर हैदराबादला काही पेशंट्सला पाठवायची गरज पडत होती, जी गरज आता पडत नाही. ज्या सगळ्या सुविधा आता नांदेड शहरामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत NICUमध्ये.
हे जे बाळ असं का फार कमी वजनाचे, कमी दिवसाचे बाळ असतात, यांना बरंचसं देखभाल करावं लागते ICUमध्ये. सगळ्यात प्रामुख्याने यांना जे त्रास असते, जर जंतुसंसर्ग या बाळांना झालं तर हे दगावतात. तर जंतुसंसर्ग अवॉइड करणे हे सगळ्यात प्रामुख्याने आपलं काम असते आणि ते आम्ही येथे एवढी दक्षता घेतो त्या गोष्टीची की प्रत्येक स्टाफला हात धुवायला लावणे, प्रत्येक हा स्टाफ सुई लावताना पण हँड ग्लोव्ज वापरून ते सुई लावणे आणि पूर्ण इंजेक्शन देताना पूर्ण दक्षता घेऊन व्यवस्थित ते इंजेक्शन देणे, हे दक्षता घेणे फार महत्त्वाची असते, जंतुसंसर्ग न होणे. कारण जंतुसंसर्ग झालं तर हे बाळ वाचत नाही.
आणि असे बाळां जर आपल्या नांदेडला उपचार न करता समजा हे हैदराबादला आपण यांना पाठवलं तर तेच खर्च त्यांना जवळपास 15 ते 20 लाखापर्यंत येते, जर 55 55 60 60 दिवस ते तिथं राहिले तर. तेच उपचार आपल्या फार कमी दरात नांदेडमध्ये हे शहरमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि लेवल 3 NICU आहे. इथं आपण कसं डोळ्याचे डॉक्टर आहेत, हृदयाचे डॉक्टर आहेत आणि मेंदूचे डॉक्टर आहेत, ते सगळ्यांचं आपण सहभाग घेऊन या बाळाला उपचार करतो. या सगळ्यांचं उपचारामध्ये वाटा असतो आणि हे सगळ्यांच्या मदतीने आपण बाळाचं पूर्ण शारीरिक विकास होतं आहे की नाही होते त्यावरती आपण लक्ष देतो. आत्ता हे बाळ आपण सुट्टी झाल्यानंतर बी या बाळाला आपण फॉलोअपमध्ये ठेवणार आहे. पुढील 6 महिने ते 1 वर्षापर्यंत हे बाळाला आम्ही रेग्युलरमध्ये फॉलोअपमध्ये ठेवणार आहेत, जेणेकरून बाळाचं वजन वाढत आहे की नाही आहे, त्यांची डोळ्याचा विकास होते की नाही होते आणि मेंदूरीत्याने हे बाळ पुढं चालून कसं नॉर्मल डेव्हलप होते का, हे सगळ्या गोष्टी आम्ही बघत राहणार आहे. हे सगळं जे ICU work आहे हे एकटं डॉक्टरांचं असं ने होत नाही. हे ग्रुप डॉक्टर जे आमचं ग्रुप आहे 6 ते 60 नवजात शिशु तज्ज्ञ डॉक्टर्सचं आहे आणि सोबत मदतीला हृदयरोग तज्ज्ञ, डोळ्याचे डॉक्टर, ह्या असं पूर्ण चमू लागते असे बाळांना उपचार करण्यासाठी. आणि पूर्ण सिस्टर, आमचं स्टाफ या सगळ्यांचं वाटा आहे बाळ आणि चांगलं होण्याचं.